नमस्कार मित्र हो, आज आपण साने गुरुजी यांच्याबद्दल भाषण पाहणार आहोत. सन्माननीय उपस्थित मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला थोर साहित्यिक आणि समाजसुधारक साने गुरुजी यांच्याविषयी काही सांगणार आहे. साने गुरुजींचं पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला. ते बालपणापासूनच संवेदनशील होते. त्यांच्या आईने त्यांच्यावर अतिशय चांगले संस्कार केले. त्यामुळेच ते आयुष्यभर माणुसकीचा विचार करत राहिले. साने गुरुजी शिक्षक होते, पण ते फक्त शिक्षण देणारे नव्हते. ते विद्यार्थ्यांना जीवनमूल्य शिकवायचे. त्यांनी श्यामची आई हे पुस्तक लिहून मातृत्वाचं महत्त्व सांगितलं. हे पुस्तक प्रत्येकाला आपल्या आईच्या प्रेमाची आठवण करून देते. साने गुरुजी हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी देशासाठी खूप संघर्ष केला. त्यांना गरिबांची, दलितांची आणि शोषितांची खूप काळजी होती. म्हणूनच त्यांनी सर्व धर्म समभाव हा संदेश दिला. ते निस्वार्थीपणे लोकांची सेवा करत राहिले. त्यांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट आपल्याला प्रेरणा देते. आपण साने गुरुजीकडून शिकलं पाहिजे की इतरांच्या भल्यासाठी आपलं आयुष्य कसं द्यायचं. अशा या महान व्यक्तिमत्वाला माझा मनपूर्वक नमस्कार. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी K M video channel subscribe करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.